नमस्कार मंडळी, आज आल्या रानात. आत्यांनी सांगितले भुईमुंग उपटून बघायला, काढायला आलाय का. ऊन खूप लागतंय बघा आता, कारण 3 महिन्याचे भुईमुंग आता काढायला येणार, कारण गणपती झाल्यानंतर काढायला सुरुवातच करते. तर बघायचं आहे, चला आलाय का काढायला भुईमुग. ते बघा तिकडं मोर नाचायला लागला या. मी कायम रानात आले की मला दिसतोच तो नाचताना, आणि त्याची जागा ठरवलेलीच आहे बघा, तिथं तो नाचत असतो. आणि तो कधी घाबरत पण नाही, एकदम जवळ जायचा प्रयत्न केला तरच घाबरतो, नाहीतर तो घाबरत पण नाही बघा. त्याला मग आता भुईमुंग उपटून बघते. बऱ्याच शेंगा अशा, म्हणजे शेतकऱ्याला काही कितीही दिलं तरी कमीच वाटतं, आहेत बऱ्यापैकी अशा. मग चवळ्याच्या पण शेंगा म्हटलं तोडून घेते, पातळ आमटी बनवायला होते चवळ्याची, नाहीतर एकदम कवळे असतील तर सुकी पण आमटी होते त्याची. आणि मग रानातून घरी गेल्यानंतर मग आत्या म्हणतात थोडंसं आमटीला काय का आणायचं नाहीस का, म्हणून मग घेऊन आले. तर आता बघूया आपल्या शेंगा आलेत का काढायला, खोलून बघितल्यावर कळतं आलेत का नाही ते, कारण कवळ्या कवळ्या अशा लगेच ओळखतात आणि भुईमुंग काढायला ते पण लगेच ओळखतं. आणि कवळ्या शेंगा खायला मला तर खूप आवडतात, खूप छान लागतात कवळ्या अशा. मुलांना पण भाजून कवळ्या शेंगा खूप आवडतात आणि चुलीवर तवा ठेवून भाजल्या का नाही तर एकच नंबर लागतात मस्तपैकी. म्हणून आता ह्या घेतलेत, घरी गेल्यानंतर म्हटलं मुलं म्हणणारच गेल्यावर भाजून दे म्हणून मम्मा, आणि आत्या पण म्हणतील की अजून जास्त आणायच्या नाहीत का, पण मी एवढ्या थोड्याच घेतलेत बघा. तर चला आता मी चवळ्याच्या भुईमुगाच्या शेंगा घेतले, चला मी चालल्या घरी, बाय.